सफरचंद चालला का चालले धंद्यावर. तसं आम्ही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही वावरात रोज उठून याच इथे सव्वीस वर्ष कधी त्या ठिकाणी शेतकरी कारखाना याच्यापासून बाजूला झालो नाही. मी अध्यक्ष असताना ते व्हाईस चेअरमन होते, किती वेळा यायचे मला माहिती नव्हतं, त्यांनाही माहिती ना किती वेळा येतो. आम्ही संचालक अध्यक्षाचाच काळ नाही सांगत, संचालक असल्यापासून सगळं फील्डवर येतं आणि हे मी सांगण्याची गरज नाही, ते लोक सांगतील कारभार कोणता चांगला आहे काय हे काय मीच सांगून मी असा आणि मी तसा त्याच्यात काय बोलणार नाही. शेतकरी सगळ्यांना माहिती त्रास झाला का नाही झाला हे ते. आणि उलट म्हणतात उलट रिकव्हरी वाढली वजन वाढली लेट झाल्यामुळे. एवढा अभ्यासू माणूस संस्थेला मिळाला, शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून त्यांचा आभार मानतो. अरे बहादर.
आंबेगाव तालुक्याच्या अं, बाहेरील व्यक्तींना सभासद करून घेता येऊ शकतं का जुन्नर टॉउनशिप?
आता विषय तोच कार्यक्षेत्राचा आहे की तिकडच्यांना करून घेता येत नाही, पण त्या काळामध्ये कारखान्याचं भागभांडवल अपुरं होतं आणि आपल्याला वीज प्रकल्प करता येत नव्हता, म्हणून तिकडच्या लोकांच्या ठेवी घेतल्या, त्यांचे शेअर्स घेतले. फक्त विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली का आमच्या जुन्नर तालुक्यातली हे घेऊन शिरूरमधून कोणीही हरकत घेतलेली नाही आणि असेल तर त्यांनी दाखव. तुम्हाला सगळ्या याला ऊस चालतो शिरूरचा, खाजगी कारखाना शिरूरमध्ये चालतो, मग सभासदच का नको? समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे दोन हजार नाकारलं, तुम्ही करा ना नवीन प्रस्ताव आणि सांगा करा लोकांना आव्हान, जेवढे न्यूज घातले तेवढ्याला सभासद करून घेतो, नवीन ठराव घेतो, कोण आडवा येतो आपण बघू, कोण शिरूर तालुक्यामधून विरोध करतोय, ह्या शिरूरवाल्यांना सभासदत्व नाही द्यायचं. ठीक आहे, विघ्नहर आहे कॉमन, आंबेगाव, जुन्नर त्यांनी विरोध केला, पण तुम्ही करा ना घ्या निर्णय आणि जाहीर करून टाकावं त्यांनी जेवढ्या शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊस घातलाय. कारण शिरूर तालुक्यामध्ये संत तुकाराम ते सोळा गावं त्यांनी मागितली त्याप्रमाणे करून घेतलं, सभासदत्व दिलं. करायचंच नाही कारण पुढे त्रास होईल. आता तिकडं तर नाही पण इकडच्यांना केलं नाही ना दहा वर्ष तुम्ही, याचं काय याच्यावर बोला ना.